36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संकल्पनेतून महिला भगिनींना दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर मुर्तिजापूर येथे सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत राष्ट्रवादी सुरक्षा कवच प्रदान करण्यात येणार आहे. सशक्त आणि समृद्ध समाज निर्मितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राखी भेटीसाठी येतोय भाऊ हा उपक्रम मुर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विमा सुरक्षा कवचाची राखी भेट देण्यात येणार आहे. मुर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, विधवा, परित्यक्ता महिला आणि अपंग महिला यांच्यासाठी विमा सुरक्षा कवचाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, सम्राट डोंगरदिवे, प्रदेश संघटन सचिव जिल्हा उपाध्यक्ष श्रीधर मोरे, परिमल लहाने, विधानसभा अध्यक्ष सागर कोरडे, जिल्हा महासचिव आनंद वानखडे, शहराध्यक्ष राम कोरडे, प्रकाश मुळे यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. विमा सुरक्षा कवच या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, कार्यक्रमाचे अध्यक्ष दगड बारवा, जिल्हा परिषद सर्कलच्या सदस्य सुमन गावंडे, प्रमुख उपस्थिती माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे, अकोला कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष संतोषदादा कोरपे, माजी आमदार सहकार नेते भैयासाहेब तिडके, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे, राष्ट्रीय सरचिटणीस आशा मिरगे, प्रदेश प्रवक्ता तेजस्विनी प्रारब्धे, अकोला जिल्हा निरीक्षक पांडुरंग ठाकरे, अकोला महानगर अध्यक्ष रफिक सिद्दीकी, महिला जिल्हाध्यक्ष सुषमा कावरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. कार्यक्रमाचे आयोजक सम्राट डोंगरदिवे, माजी सभापती तथा जिल्हा परिषद सदस्य यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण सामाजिक क्षेत्रात सुद्धा काम करत असतो आणि समाजाची सामाजिक बांधिलकी प्रत्येक व्यक्तीची असते आणि गेली 15-20 वर्षापासून मी या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि त्या सामाजिक क्षेत्राच्या बांधिलकीमधूनच आपण पाहतोय की ज्या महिलांना एखाद्या वेळेस अपंगत्व आलं तर ती महिला रोजगारापासून ती दूर जाते. मग अशा परिस्थितीमध्ये तिला त्या 5 लाख रुपयाचा तिला फायदा मिळेल या दृष्टिकोनातून आपण ते केलेला. राष्ट्रवादी सुरक्षा कवच या कार्यक्रमात घेत आहे. त्यानिमित्त सर्व पत्रकार भावांनी या कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या दृष्टिकोनातून आपण सगळ्या लोकांना या ठिकाणी बोलावलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्व योजनेच्या संदर्भात प्रत्येक जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय संग्रामभैया गावंडे यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत आहोत. तरी आपण माननीय संग्रामभैया गावंडे यांच्याशी या संदर्भात सर्व विनंती करावी.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अक्षय देशमुख, मुर्तिजापूर.